रामकृष्ण हरे. माझं नाव बाप्पू चांगू गोंदकर, राहणार चुंभळी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. मी कुठल्याही परिस्थितीत काहीही नियमानुसार दंड ठोकून सांगतो, छाती ठोकून सांगतो, आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी देणार नाही, हे तितकंच खरं. बोल.
काय काय तयारी केलेली आहे?
गहू घेतले, बाजरी घेतले, संघ खायला तांदूळ घेतलाय.
बरं, आता दाखटा बोलत आहेत त्यांचं बंधुराज.
सख्खे बाबा दोघ जण आम्ही. हा.
बाबासाहेब चांगदेव गोंदकर, राहणार चुंभळी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आदर्श गाव माझं चुंभळी. इथला मुलगा आहे मी. व्यक्ती एकदम अनपट वयात, म्हणजे अनपट आपल्या अंगठ्या बाधरे. आमची अपेक्षा एवढीच आहे, मनोज दादा जरांगे पाटलांना आरक्षण म्हणजे आरक्षण 101% मिळलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून वाहन करून आम्ही वाहनामध्ये तवा काठोट आणि धान्य भरपूर आणि संडाचा डब्बा सकट नेणारी आणि जोर बैठक पहिल्या पहिल्या सोहळ्यात सुद्धा माझी एक स्वतःची आंड्रॉइड फाटलेली आहे आणि आत्तासुद्धा फाटन. तिथं बैठक घेता वेळेस, जोर काढता वेळेस छाती ठोक, तिथून हलणारच नाहीत आरक्षण घेतल्याशिवाय. इच्छा हीच आहे आमची.
कशी तयारी चालू आहे पूर्ण गावागावामध्ये?
पूर्ण गावागावामध्ये
भरपूर तयारी चालू आहे.
दादाच्या पाठीमागं भलताच छाप पडणारी ह्या वेळेस पब्लिकीचा.
हो.
लोक म्हणतायत यावेळी थोडीशी गर्दी कमी असणार आहे, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
गर्दी कमी नाही, गर्दी आडमाप म्हणजे 101%, हजारो हजारो लाखो लाखोच करोडोपती पब्लिक दिसणार आहे तिथं मुंबईला.
मागच्या वेळचा काय अनुभव आहे तुमचा?
मागच्या वेळेस अनुभव, आम्ही गेलतो तो वाघोलीला गेलतो, तो वाघोलीहून मुंबई, नव्या मुंबईत गेलो, नव्या मुंबईतून त्या आदिल मैदान.
वाशीमध्ये दादाला फसवगिरी झालेली आहे. आज स्वतः व्यक्तीला मला माहिती आहे.
होतो.
त्यांचा झोपेमध्ये त्यांची सह्या अंगठा घेऊन त्यांचं खोटं ठरवलेलं आहे. असे जोब राहते ना आपले.
यावेळी कशी तयारी केली तुम्ही?
ह्या वेळेस अशी तयारी केली आम्ही, बायका पोरं सगळंच निघायचे अखत.
इथं कुलूप लावून जाणार अख्खा आम्ही.
काही माणसं तर आमच्यातली बैलावर निघणार आहेत, बैलगाडीवर निघणार आहेत.
तुम्ही कसं निघणार आहेत?
आम्ही पायी निघणार आहेत, बैलगाडी निघणार आहेत.
किती तारखेला निघणार आहेत मुंबईला?
दादाची तारीख असेल त्यावेळेस 29ला हजरच राहावं लागेल ना त्या पद्धतीने.
नाही, परंतु जरांगे पाटील 27 ऑगस्टला निघतायत आंतरवली सराटीतून आणि 29ला मुंबईत पोहोचणार आहे, तर तुम्ही चुंबळीतून आंतरवलीला कसं जाणार?
आम्ही 25 तारखेलाच निघणार आहेत.
आंतरवालीला?
हो.
बर बर बर. आणि काय काय मागण्या असणार आहे तुमच्या सरकारकडे?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे.
लहान लहान लेकरांची आमची ऊस तोडू तोडू आमची भलती विकुळ जीव झालेला आहे. लहान लहान लेकरांची शाळाची भलतीचा हे गैरसोय. शाळा शिकून नातो आमचे आत्ता आज रोजी नांगर स्थितीत आऊत हाणतेत.
आमच्या गावामध्ये शाळेची गैरसोयी आहे, शाळाच
ऊस तोडीत काम करते.
नाही,
नाही लहान लहान.
तिसऱ्या पिढीवर आलाय नातू आमचे बराबरीला आले.
मागच्या वेळी जेव्हा आपण मुंबईला गेलो होतो तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते.
हो.
मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेतली होती वाशीला मुंबईमध्ये.
ते म्हणले होते सख्या सोयऱ्याची हे करू, अंमलबजावणी करू.
हो. आणि अंमलबजावणी करू.
आम्हाला फसवणूक केली त्यांनी.
सखे भाऊ अधिक जगे सोयरे आणि सोयरे सखी ह्यांची अंमलबजावणी देऊ.
हा. वाशीवर, वाशी मुंबईला.
त्यांचं मान्यता न करता त्यांना फसवणूक, वाशी मुंबई, वाशीमधून आमचा मोर्चा माघारी पाठवला.
फसवणूक केली त्यांनी.
दिंडी माघारी फिरवली.
कोणी फसवणूक केली होती असं वाटतं?
हा, एकनाथ शिंदेनी.
एकनाथ शिंदेनी.
बर बर. यावेळी कोण आहेत मुख्यमंत्री?
ह्या वेळेचे मुख्यमंत्री कोण होते रे?
जयवंत फर्निचर.
हा, फडणीस, फडणीस.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
हा.
त्यांच्याकडून अपेक्षा आम्हाला हेच आरक्षणच पाहिजे आम्हाला.
आरक्षणच घ्यायचं.
काय विनंती राहील फडणवीस साहेबांना?
विनंती
त्यांना हात असं कुठल्या परिस्थितीत आमची अवस्थाच तशी, आमचे मुलं
जसं दादाचं स्वप्न आहे, जरांगे पाटलांचं स्वप्न आहे, तसंच स्वप्न आपलं राहील स्वतःचं. त्यांनी स्वतःचे जीवावर ते उधार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबात त्यांनी वॉर्निंग सुरू केलेले आहे. बायकोला म्हणतात कुंकू पुसून तू तयारीत राहा, आलो तर जगासाठी माघारी येणार. तसा मी सुद्धा जगासाठीच माघारी येणार, नाही तर मी सुद्धा माझ्या बायकोला स्वतः सांगतो कुंकू पुसून माझ्यासाठी तयार राहा.
काय सांगणार?
आलो तो मी जगासाठी, नाही आलो तो तुझ्या कुंकासाठी मेलो.
नाही नाही, पण काय सांगणार आहे तुम्ही आता घरी निघताना काय सांगणार आहेत?
आरक्षण आणायला चाललो.
आम्ही आरक्षण आणायला चाललो, परत येणार नाहीत, आरक्षण दिल्याशिवाय येणार नाही.
मुंबईतून हलणार नाहीत आम्ही. संडासचे डबे देखील नेणार, सुई दाबान सकट नेणार.
पण जर मुख्यमंत्री फडणवीस यांनी जर त्या ठिकाणी तुमचं मागणं मान्य करावं असं तुम्हाला वाटतं, ह्या मोर्चाकडे सरकारने कसं बघितलं पाहिजे? कारण इतके वयोवृद्ध माणसं सुद्धा निघणार आहेत. तुमच्या मंडळी कुठे आहेत?
ही काय मंडळी आमचे हे
ही काय भाऊज आहेत आमच्या.
काय काय सांगणार आहेत त्यांना मुंबईला निघताना?
पुढे ये. तिला म्हाताऱ्या तर ह्या वयामध्ये तिला टाकून जायचे आरक्षणामुळं.
बर बर बर.
गेल्याशिवाय पर्याय नाही, आजारी आहे म्हातारी.
मग आम्ही आता उगा 2 महिने 3 महिने तिथं जरी पडून राहिलो मुंबईला,
तिला घेऊनच जायचं संघ,
तरी मेले तरी हरकत नाही म्हातारी आम्हाला.
वाटाने नेल्याशिवाय
आणि वाटाणे बी नाही तर मग संघ आली तर संघ मारून द्या वाटाणे.
नाही, पण तुम्ही एवढा संघर्ष का करतात? कारण
आमच्या लेकरांना आरक्षण पाहिजे.
अहो, आमचा जीवच तेवढा त्यागला,
ऊस तोडू तोडू.
जरांगे पाटलांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आमच्या
जरांगे पाटलाबद्दल
जरांगे पाटलाबद्दल त्यांचं बरोबर आहे म्हणणं त्यांचं.
त्यांचं एक आरक्षण झालं, दोन आरक्षण झालं, दुसऱ्या आरक्षणला मुंबई वाशीतूनच आमची दिंडी माघारी दिंडी सोहळा.
नाही, पण जरांगे पाटलावर किती समाज जरांगे पाटलावर किती प्रेम करतो?
अहो हे शासन झालं का काय?
भरपूर करतो.
काय उद्या जर अन्न तुम्ही नेलेलं जर अन्न पाणी संपलं मुंबईमध्ये तर पुन्हा हाल होतील, तर ह्याचं कसं नियोजन करताय तुम्ही?
हा हा हाल हाल काही हाल झाले.
किती हाल झाले तरी आम्ही त्याला मागे घेत नाही. तो आम्ही कसल्या हालेमध्ये जाणार म्हणजे जाणारच.
हा कसं जगू, कसं देव, जसं पाटलाचं होईन तसं आमचं होईल.
मेलं तरी चालन, छाती पण ठोकी सांगतो, दंड ठोकून सांगतो, आरक्षण घेतले येत आम्ही.
हा आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाहीत आम्ही.
बर बर, काय तुम्ही हाबूक ठोकलंय म्हणा आता.
हो हा बघ ठोकले
हा,
काय काय इशारा आहे देवेंद्र फडणवीसांना?
दर.
देवेंद्र फडणवीसाला काय छाती ठोकून सांगतो, दंड ठोकून सांगतो की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, जोर घेऊन सांगतो, उभाच्या बैठक घेऊन ते बी.
हा दंड ठोकून आणि ते बी जोर काढून, असं जोर काढून ते बी सांगतो त्यांना. हा हे
काय कसं कसं आव्हान देणार आहात फडणवीसांना तुम्ही?
अशी बैठकीत छाती ठोक सांगतो देवीदास फडणीचरला की जोर काढून बी सांगतो त्याला, तुला आरक्षण आहे, तुला मागच हटावं लागेल,
हा हा हा
आरक्षण द्यावंच लागेल.
हम्म
काय सरकारने बऱ्याच वेळा फसवणूक केलेली आहे मनोज दादा जरांगे पाटील यांची.
हो
आता इथं लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत.
हो लहान लहान मुलं सुद्धा आहेत आमचे नातू,
हम्म हम्म
काय तुमची परिस्थिती कशी आहे?
आमच्या परिस्थिती काय असलं घर कोणाचं आहे कुठे?
एकदम गंभीर परिस्थिती आहे. काय असे कोणाचे घर आहेत?
मला घर नाही, जमीन नाही, जगायचं कशावर?
हा जमिनीचे क्षेत्र सुद्धा नाहीत आम्हाला भरपूर. निवळ खडकावरली माणसं आमची. चुंभळी गाव नुसतं आदर्श एक हाय झालंय, एक सन्मानाने झालंय.
पण आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा जर विचार केला तर ते असे धष्टपुष्ट आहेत आणि जरांगे पाटील हे असे
हा
लुकडीत.
सडपातळ आहेत, लुकडे.
ताकद नाही त्यांना, पण
कसं जेरीस आणणार मग मुख्यमंत्र्याला?
मूर्त लहान पण कीर्त मोठी आहे, त्यांच्याच पाठीशी छाप राहील. छाती ठोक सांगतो असं, छाती ठोक.
हा हा
समाज त्यांच्या पाठीशी 1 लाखो 100% नाही, 1 लाख लाखाचा कोटीवर समाज राहणार.
उभा आहे कोटीवर.
किती लोक निघते मुंबईला असं वाटतं तुम्हाला?
आमच्या अंदाजाने कमीत कमी 10 कोट निघतील.
10 कोटी.
हा
10च काय घेऊन बसलात, 20 कोट होऊ शकते, 15 होऊ शकते, 18 कोट होऊ शकते.
हा
पण मागे हटणार नाही.
हा मागं हटायचं नाही, छाती ठोक सांगतो आम्ही भाऊ भाऊ दोघ.
हा मागं हटणार नाही.
असा प्रवास सुरू होणार आहे.
हिथून आम्ही आंतरवाली सराटीला जाणार आणि हा
आंतरवली सराटीला जाणार, पाटलाची भेट घेणार, पाटील ज्या मार्गाने नेतील त्या मार्गाने त्यांच्या पाठीशी निघणार.
त्यांच्यासोबत आम्ही निघणार पांढरीच्या पुलावरून.
पांढरीचा पुलावून कुठं पुढं नगर,
नगर
नगर,
शिवनेरी किल्ला
सोनेरी किल्ला,
सोनेरी किल्ला आणि तिथून पुढं पुणे, वाघोली पुणे
वाघोली, पुणे,
नाही,
चिंचोड मार्गी, चाकण मार्गी, चाकण
चाकण मार्गी, चाकण मार्गी,
चाकण तळेगाव मार्ग.
मुळशी मावळ, हा शिक्रापूर.
शिक्रापूर, शिक्रापूर.
काय सरकारला शेवटचं आव्हान काय राहील?
शिक्रापूरहून म्हणले
मुंबईला जायची वेळ येऊ नये असं वाटतं का तुम्हाला?
सरकारने दक्षताच घेतली पाहिजे. जुनी मुंबई जर बंद पडली, संडासची मी जर डबा घेऊन दारात जर बसलं, त्यांना चार दिवस भाकरी खाता यायच्या नाहीत. फाटकुनी आरक्षण द्यायचं आणि मोकळं व्हावं त्यांनी.
जेवण करता येणार नाही. आणि आम्ही डब्यासहित जाणार आहेत.
हा
आहे पण तिथं सरकार सोय करेल ना संडास बाथरूमची.
ते पूर्तता होत नाही त्यांच्या, संडास घर पुरणारच नाहीत, इतके लोक आहेत.
केली तरी बी आम्ही पूर्णपणे रस्त्यावरच संडास होणार आमच्या. हा, मुंबई म्हणजे रस्त्यावर संडास करणार.
आणि खाणार काय?
मुंबई म्हणजे थांबा थांबा थांबा, मुंबई म्हणजे राजधानी आहे की नाही, जगाची राजधानी ना, त्यांना महाराष्ट्राची आपल्या, त्यांनी काय केलं पाहिजे, आपली गरिबाची दक्षता लवकर घेतली पाहिजे तातडीने.
येणार काय आता?
बर,
आपलं ह्याच्यात दुसरं काही मत नाही, आरक्षण दिलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं,
त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्यायी मार्गच उरला नाही, द्यावाच लागेल. असंही मी 101% सांगतो. मी छाती ठोकून, दंड ठोकून, मांडी थपटून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमधून हलणारच नाही.
आता आम्हाला दोघाला आता ऊस तोडायचं होणार आहे का काम?
किती वर्ष ऊस तोडला आयुष्य?
ऊस तोडला की 45 वर्षे.
35.
कोणत्या कोणत्या कारखान्याला तोडला?
भवानीनगर, संत तुकाराम पुण्यामध्ये तुम्हाला सांगतो, विदर्भात तोडला, पोफाळी पुसदला, श्रीगोंदा,
भवानीनगरला तोडला, दामाजीला तोडला, आदिनाथला तोडला, विदर्भात तोडला, कुर्डेवाडीत तोडला,
कुर्डेवाडी, काय सांगायचं अजून, कारखाना आजीनाथ,
हा सोमेश्वरला तोडला, माळेगावला तोडला, संसरला तोडला.
हा राहुरी, देवळाली, देवळाली कारखाना प्रवरा.
हा
काय वाटतं, हे कोयता मुलांच्या हातात येऊ नये असं तुम्हाला वाटतं?
आमच्या माहितीने कोयता हातात येऊ नये बुवा लेकरांच्या, कमीत कमी तिसऱ्या पिढीला.
हम्म हम्म हम्म
काय कसा असतो कोयता नेमका? कसं किती वाजता पहाटे उठावं लागतं?
कोयता म्हणजे पहाटे 3:30ला, 4ला, 2ला, 1ला बी, 12ला बी, त्याचं काय टाईम आहे.
चार अरे एकला, दोनला, तीनला.
आज या सकाळच्या पारी संध्याकाळी भाकरी केलेल्या, उद्या 12 तास त्याच भाकरी खावा लागते.
आणि आमच्या मुलाला शिक्षण नाही, ते आम्ही ऊस तोडायला जातो, मुलं तसेच माग आहेत आमच्या माग, ते रानगाठीत राहिले तसे.
अरे बाबा आम्हाला आरक्षण द्या, तुम्ही आरक्षण द्या, नाही तर हानू हानू घेतलं तर डोकं फुटून गेलं तर हे तर काय खरंच नाही राहणार.
हा,
अहो
आमच्या तरुण पिढीची अशी अवस्था आहे, त्यांचा एकतर ऊस तोडून आम्हाला शाळा शिकायला त्यांना जमलं नाही, हा पहिला मुद्दा.
खर्च भरपूर केला,
आणि दुसरी गोष्ट असे, माझा मुलगा माझ्या बरोबरीला आलाय, त्याला मुलगी कोणी द्यायना, पोरगीच कोणी द्यायना, अडाणी असल्यामुळं.
नातू आलेत लग्नाला, नातवांना सुद्धा शिक्षण शिकून त्यांचे लग्न, नोकरी तर लांबच राहिली, पण अक्षिदा लग्न सुद्धा पडा व्हायना त्यांचे.
नातू आलेत लग्नाला, बिगर लग्नाचे मुलं पडलेत.
काय देवेंद्र फडणवीस देवबाप्पा आहेत, काय देवबाप्पाला विनंती करणार आहे?
मग हेच विनंती राहील.
देवबाप्पाला हेच विनंती करणार आहे आम्ही.
हात जोडून राहील हा.
आम्हाला आरक्षणच पाहिजे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून हलणारच नाहीत.
माघारी येणारच नाही. हा.
हे तितकंच खरं.
त्यांना वाटतंय जरांगे पाटील किरकोळ आहेत, काय त्यांचं काय येतील जातील मुंबईला असं.
मग दिसेल त्यांना.
मंत्रालय खात्याने दक्षताच घेतली पाहिजे, 101% आणि 101% घेतली पाहिजे, नाही तर बेकारी होऊन जाईल.
शेवटचं काय आव्हान आहे, कशा पद्धतीने दंड थोपटून कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सरकारला आव्हान करताय?
ऊस तोडल्यामुळं, ऊस तोडला नाही तर आम्हाला भाकरी सुद्धा नाही खायला, ऊस तोडला तरच भाकरी आहेत.
पण आव्हान कसं करणार
आव्हान असं करणार
दंड थोपटून काय तुम्ही कशा पद्धतीने आव्हान करणार?
हे काय ह्या पद्धतीने असं?
हे असं जोर काढून करणार आहेत, दंड ठोकून आहेत, असं आहे, जोर काढणार आहेत, हे काय आहे?
हा. हे असं.
हा. पण
छाती ठोक सांगतो तर आरक्षण पाहिजे. हा.
आरक्षण पाहिजे.
हो.
तर या ठिकाणी आपण बघतोय की या दोन बंधूंनी, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं बाप्पू चांगदेव गोंदकर.
तुमचं?
बाबासाहेब चांगदेव गोंदकर, राहणार चुंभळी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, वरून गाव माझा आदर्श चुंभळी.
आदर्श.
मनोज दादांना काय विनंती करणार आहात?
मनोज दादाला विनंती म्हणजे आरक्षण घेतल्याशिवाय आपण तुमच्या पाठीशी आम्ही राहणार. तुम्ही जे आरक्षण
मनोज दादा कोण आरक्षण घेतलं, दारातूनच आम्ही हलणार नाही.
दादाकूनच काय होईल ती पूर्व दिशा दादा ती करतील ती आम्ही पूर्व दिशा करणार.
हा.
ते जर नाही आले कुटुंबासाठी माघारी तर आम्ही सुद्धा येणार नाही. निर्णय म्हणजे निर्णय.
त्याग केलेला आहे तुम्ही.
त्याग केला.
त्यागच केला.
या आजी, तुमचं काय म्हणणं आहे?
हा,
हे तुमचे मालक म्हणते तर आलो तर तुझा, नाही तर समाज.
हा.
हा, तसं म्हण. हा.
पण जरांगे पाटलाच्या मागे खंबीर उभा राहणार आहे.
हा, उभा राहा, खैराचा खोटा.
हा.
खबीर खबीर हा म्हण ना.
हा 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 म्हणणं.
हसू ना, हा म्हण.